Hello friends, this is Vrushali. It's a fifth birthday letter to son. Episode 5. Happy birthday, my little boy. Birthday wishes from mom. In a letter format. Watch till the end. आज 5 वर्षांचा झालास रे तू, आणि कधी मोठा झालास एवढा? आता तू फक्त बाळ नाहीस, तू माझा मोठा पण तरीही लहान दोस्त झाला आहेस. शाळेतले किस्से, नवीन मित्र, तुझे रोजचे आई आज काय स्पेशल हे प्रश्न आणि तुझे ते गोड हट्ट, या सगळ्यांनी माझं घर खरंच घर बनलंय. तुझ्या त्या गडबडीत, तुझ्या हसण्यात माझा दिवस निघून जातो. कधी होमवर्क करताना ड्रामा, तर कधी कार्टून बघताना सिरियस फेस, तर कधी बिंदास पळणारा तू एकदम छोटंसं वादळच आहेस बघ. हो, कधी कधी थकते मी, पण जेव्हा तू रात्री मिठीत झोपतोस आणि हळूच कानात कुजबुजत म्हणतोस, आई I love you, तेव्हा वाटतं आयुष्याचं सगळं सार्थक यातच आहे. तुझं आत्मविश्वासाने बोलणं, सगळ्यांसमोर स्तोत्र म्हणणं, नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता, सगळं काही पाहून वाटतं माझा छोटा मुलगा आता खऱ्या अर्थाने मोठा होत आहे. पण माझ्यासाठी तू अजूनही माझं छोटं बाळच आहेस. तुझी चित्रकला मी पाहते, अगदी मन लावून तू ते करत असतोस. तुला रंगसंगतीची, रेखाटनाची गोडी तुझ्या भविष्याचे संकेत देत आहेत मला. पण मी तर हेच म्हणेन, तुला जे आवडेल ते काम तू कर, तुझी आवड जपून ठेव. आपले छंद आपल्या जगण्याला अर्थ देतात, जीवन समृद्ध करतात, हे विसरू नकोस. आपलं मन खूप अगाध आहे बघ. आपले छंद आपल्या ह्याच मनाचा ठाव लागण्यासाठी मदत करतात. तुझी आवड मनापासून जप, त्याने तुला कितीही तणाव आला तरीही रिलॅक्स वाटेल. तुझ्या विचारांना योग्य दिशा मिळेल. बाकी आजही तुला भरभरून आशीर्वाद देईन. खूप सारे प्रेम, सदिच्छा फक्त तुझ्यासाठी. देवाला रोज एवढंच सांगेन की तू आनंदी राहो, प्रामाणिक राहो आणि जिथे जाशील तिथे तुझी एक छाप सोडून जा. एक चांगला माणूस बन, इतरांना प्रेरणादायक काम कर, मनात सद्भावना जागृत ठेव. Happy birthday my little boy. Stay happy, healthy and charming boy as you are.
कसं वाटलं आईचं पत्र पाचव्या वाढदिवसानिमित्त? नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया मला हव्यात. वाट बघते. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या पत्रात. Thanks for watching. आपला दिवस आनंदात जाओ.